नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या राईस बॅगचा रियूज. तुमच्याकडे फॉर्म असेल तर तुम्ही तो पण वापरला तरी पण चालेल, पण गोणी सर्वांकडेच अवेलेबल असते, त्यामुळे मी इथे गोणीचाच वापर दाखवत आहे. तर सर्वात अगोदर आपण ही गोणी व्यवस्थित कट करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही गोणी व्यवस्थित अशी कट करून घेत आहोत. अगदी वेगवेगळ्या आणि डिफरंट टाईप्सची मी तुम्हाला युनिक आणि नवनवीन आयडिया तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. आता सर्वात अगोदर आपण ही जी काही गोणी आहे तिला म्हणजे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतोय. थोडासा खालीवर जो पार्ट असेल तो आपण व्यवस्थित स्ट्रेट लाईन ड्रॉ करून आपण ही गोणी म्हणजे स्ट्रेटमध्ये कटिंग करून घेत आहोत, म्हणजे तिचं आपल्याला माप टाकायला बरं पडेल इथून त्यासाठी. तर दोनही साईडने मी व्यवस्थित अशी स्ट्रेट कटिंग करून घेतलेली आहे गोणीची. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही गोणी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. आता यानंतर <coughs> इकडनं आपण 20 इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि रुंदी घेत आहे मी 18 इंच. ठीक आहे, तुम्हाला जवळून पण दाखवत आहे. तर बघा इकडं पण आपण रुंदी 18 इंचावरती टाकून घेत आहोत आणि लांबी मी इथे 20 इंच घेतलेली आहे. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. 20 इंचावरती लांबी आहे. मी पुन्हा पुन्हा मार्क करत आहे, म्हणजे आपलं माप कमी किंवा जास्त होऊ नये त्यासाठी. आणि त्या अगोदर आपण पट्टीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि मगच कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी मी इथे लाईन ड्रॉ करून घेतली आहे लांबी रुंदी टाकून. तुम्हाला स्क्रीनवर पण मापं दिलेली आहेत, 18 बाय 20 इंच रुंदीची. आपण हा कपडा व्यवस्थित <coughs> असा कट करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसेल तर ते पण नक्की चेकआउट करा. तर बघा ह्याच मापाचं मी अजून एक गोणीचं माप कट करून घेत आहे, म्हणजे 18 बाय 20 इंचाची. तर या अगोदर पण मी ओल्ड साडीचा रियूज करून, ओल्ड क्लॉथचा रियूज करून खूप सारे पर्स, हँडबॅग, ब्लाऊज डिझाईन, पुन्हा कटिंग स्टिचिंगचे DIY usefull video बनवलेले आहेत. तर ते पण तुम्ही नक्की चेकआउट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देते. तर बघा हे दोन पार्ट आपण गोणीचे कट करून घेतलेले आहेत. तर बघा आता मी हा एक पीस जरा वेळ साईडला ठेवते आणि हा एकच पीसाचं माप मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. तर याची <clears throat> रुंदी आहे 20 इंच आणि उंची आहे 18 इंच. ठीक आहे, तर 20 इंचाच्या बाजूने आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊया. तर तुम्हाला दिसण्यासाठी मी गोणीच्या आतल्या साईडने फोल्ड करते, म्हणजे इथे आपल्याला माप जे टाकायचे असेल ते दिसून येईल किंवा म्हणजे मार्क केलेलं तुम्हाला कळून येईल. व्हाईट भाग मी वरतून ठेवून घेतलेला आहे. आणि बघा त्यानंतर फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे वरतून 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि अजून खाली 2 इंच म्हणजे 2च्या खाली 2 इंचावर मार्क केला आहे आणि इकडनं आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण इथे कर्व शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा हाफ सर्कल पण म्हणू शकता तुम्ही या शेपला. अशा पद्धतीने आपण याची कटिंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि सेम हीच पार्ट आपण दुसऱ्या पार्टवरती ठेवून घेणार आहोत आणि तशीच जशी ह्या भागाची कटिंग केली सेम त्या भागाला पण आपण इथे लाईन ड्रॉ करून घेऊया अशीच ह्या भागाची.
तुम्ही हवं तर फोल्ड करून पण करू शकता किंवा असंच केलं तरी पण चालतंय. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा फोल्ड करून दाखवते, म्हणजे चेक पण करून घेऊ शकतो आपण. फोल्ड बाजूच्या बाजूने 2 इंच आणि खाली 2 इंच आणि इकडनं 1.5 इंच अशा पद्धतीने आपण हा सर्कल कट करून घेतलेला आहे दुसऱ्या पार्टचा पण. ठीक आहे, आता यानंतर मी इथे साडी घेतलेली आहे जुनी आणि ह्या साडीपासून मी अगोदर ह्या बघा पर्स बनवलेल्या होते, ह्या 4-5 पर्स आहे, यांची पण कटिंग स्टिचिंग तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन मी त्यांची लिंक. आणि ही उरलेली साडी आहे त्यामधूनच, तर ही डबल कापड आहे साडीचं, म्हणजे एकाच वेळेस आपले दोन्ही पण पार्ट कट होणार आहे. आणि मी थोडासा वाढवच कपडा कट करते आणि ह्याच साडीपासून मी 5 युजफुल कंटेंट बनवलेले आहेत, ज्या मी तुम्हाला आत्ता पर्स दाखवले त्यांची पण कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे आणि प्लस एक टेबलसाठी पडदा पण शिवून दाखवलेला आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा साडीचा कपडा ठेवून घेणार आहोत. तर बघा त्याची राईट साईड मी बरोबर अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे, तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते पुन्हा एकदा.
बरं, यानंतर मैत्रिणींनो याची जी राईट साईड आहे ती आपण खालून ठेवून घेतलेली आहे, त्यावरती आपण हा गोणीचा कपडा ठेवलेला आहे. तर आपल्याला बरोबर जिथे आपण हा सर्कल कट केलेला आहे तिथेच स्टिच करून घ्यायची आहे. दुसऱ्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. तर बघा साडीची राईट साईड आहे आणि त्यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी त्या अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला हे स्टिच करायला सोपं जाईल. आणि बघा ही साडीची राईट साईड मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली, म्हणजे ती पलटी मारण्याच्या नंतर बरोबर वरतून येणार आहे. ठीक आहे.
आणि बघा जिथे आपण सर्कल कट केला आहे त्याला बरोबर अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण इथे स्टिच करून घेत आहोत, म्हणजे आपली हँडल लावण्याची गरज नाही आपल्याला. आणि अगदी युनिक डिझाईन डिफरंट टाईपमध्ये आपली shopping bag म्हणा किंवा आठवडी बाजारासाठी पिशवी खूप मोठ्या साईजमध्ये बनवून रेडी होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मध्यभागी स्टिच करून घेतला. आता हा मधला हाफ सर्कल आहे म्हणजे साडीचा कपडा तो आपण कट करून घेत आहोत, कारण की आपल्याला हा भाग पलटी मारून घ्यायचा आहे त्यासाठी. आणि इथे आपण छोटे छोटे कट पण देऊन घेऊया, म्हणजे आपला हा जो काही शेप आहे तो व्यवस्थित पलटला जाईल किंवा तिथला आकार चेंज होणार नाही. तर कट देताना लक्षात ठेवायचं, जिथे आपण शिलाई केली त्याच्यावरती कट नाही गेला पाहिजे, नाही तर मग काहीच उपयोग होणार नाही. आणि अशा पद्धतीने हा साडीचा कपडा पूर्ण हा जो काही होल आहे त्याच्यामधून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याची राईट साईड वरतून आलेली आहे. तर बघा मी एकदम जवळून दाखवत आहे तुम्हाला आणि यावरतीच आपण पुन्हा दाबटीप मारून घेऊया. तर मैत्रिणींनो अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रोज नवीन नवीन आणि युनिक आयडिया आणि usefull video घेऊन येत असते. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शिवणकामाची तुम्हाला आवड असेल आणि असेच टाकाऊतून टिकाऊ आणि usefull video बघण्यासाठी, कारण की मी रोज नवीन नवीन आणि युनिक आयडिया आणि युजफुल आयडिया तुमच्यासाठी घेऊन येतच असते. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपण हे म्हणजे तीनही बाजू या चारही बाजूने जे काही अस्तर आहे ते स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कट करून घेत आहोत, कारण की मी साडी अगोदरच एक्स्ट्राच ठेवली होती, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं त्यासाठी. ठीक आहे. आणि यानंतर बघा आपला हा जो काही पार्ट आहे तो असा मोकळाच आहे मध्ये बघा असा, तर त्यामुळे आपण याच्यावरती आडव्या उभ्या टिपा मारून घेऊया. मी दोन्ही पार्ट तयार करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही कापडावरती आडव्या उभ्या टिपा मारून ही गोणी आणि साडीचा कपडा आपण स्टिच करून घेतलेला आहे. दुसऱ्या कापडावरती पण मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो वरचा पार्ट आहे त्याला तुम्ही हवं तर इकडनं पायपिंग करू शकता किंवा मग अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ शकता. तर मी इथे डबल फोल्ड करूनच स्टिच करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या कापडाची पायपिंग पण करू शकता.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे डबल फोल्ड करून व्यवस्थित अशी स्टिच करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतरांना, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आता अशाच पद्धतीने दुसरा पण पार्ट.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेले आहे दुसऱ्या कापडाला पण आणि दोनही पार्ट आपण असे तयार करून घेतलेले आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने या दोनही कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे. तर अगोदर बघा मी राईट साईड वरतूनच ठेवून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि अशी आपल्याला तीनही बाजूने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तीनही बाजूने स्टिच करून घेत आहे. आणि बघा आपण या राईट साईडनेच म्हणजे वरतूनच स्टिच करत आहोत आणि असं केल्यामुळे काय होतं आपल्याला म्हणजे कुठल्याही प्रकारची पायपिंग करण्याची गरज पडत नाही एक्स्ट्राचं, म्हणजे आपले धागे वगैरे जर बाहेर निघत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ शकता. आणि मी सांगते पुढे पण काय करायचं आहे अजून. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कट करून घेऊया, म्हणजे जास्तच कपडा बाहेर असेल तो स्टिचिंगच्या बाहेर. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने केल्याच्या नंतर आपण हा भाग उलटा करून घेत आहोत, म्हणजे रॉंग साईडनी, आणि तिकडनं पुन्हा आपण या तीनही बाजूने स्टिच करून घेत आहोत, म्हणजे की आपली इनविजिबल स्टिचिंग होणार आहे. आणि प्लस आपल्याला इथे कुठल्याही प्रकारची पायपिंग करण्याची दुसऱ्या कापडाची गरज पडत नाही आणि खूप छान फिनिशिंगसहित आपली ही हँडबॅग म्हणा shopping bag बनून रेडी होते आणि मोठ्या साईजमध्ये आहे. तर बघा अगोदर आपण वरच्या साईडने स्टिच करून घेतलं आणि आता आपण आतील साईडने पण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत आणि खूप मस्त आणि फिनिशिंग सहित आपली ही खूप सुंदर अशी ही shopping bag बनवून रेडी होणार आहे. ठीक आहे. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही तीनही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर पण इथे 1.5 इंचावरती मार्क करत आहोत. तर बघा जिकडनं आपण स्टिच केलं आहे म्हणजे त्या स्टिचिंगच्या पुढे आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि असा हा चौकोन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे जिथून आपण शिलाई मारली तिथून वरती मी पुढे 1.5 इंच मार्क घेतलेला आहे. हाच कपडा आपण दुसऱ्या साईडला पण ठेवून घेत आहोत आणि इथे पण आपण सेम 1.5 बाय 1.5 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेत आहोत बॉटमच्या बाजूने, म्हणजे आपला बॉटमचा बेस तयार होणार आहे. ठीक आहे, आणि तो अशा पद्धतीने पकडायचा आहे आपल्याला आणि यावरती स्टिच करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूचा पण सेम अशा पद्धतीने. तर चला आता मी अशाच पद्धतीने पकडून इथे स्टिच करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे मशीन मागे पुढे करत व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे. आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे पायपिंग पण करून घेणार आहे साडीच्या कापडाची, कारण की इथे थ्रेड आपले बाहेर दिसत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या बॉटमच्या पार्टला पायपिंग पण करून घेतलेली आहे या साडीच्याच कापडाची. आता आपण पार्ट राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर बघा व्यवस्थित त्याचे कोणे कोपरे बाहेर काढून घ्यायचे आणि अगदी फिनिशिंग सहित आणि खूप सुंदर अशी आपली एव्हरीडे यूजसाठी, मल्टिपल यूजसाठी तुम्ही या बॅगचा वापर करू शकता. भाजीपाला आणण्यासाठी, आठवडी बाजार, त्याचबरोबर गहू वगैरे आणण्यासाठी, राशन वगैरे आणण्यासाठी पण तुम्ही या बॅगचा, हँडबॅगचा, पर्सचा, शॉपिंग बॅगचा उपयोग करू शकता. खूप सुंदर अशी आपण ही गोणीपासून बनवलेली आहे, त्यामुळे टिकाऊ पण आहे, मजबूत पण आहे आणि बॉटम पण बघून घ्या, त्याचबरोबर साईडने आणि आतील फिनिशिंग पण खूप छान आहे. बघा खूप सुंदर अशी.
तर बघा मैत्रिणींनो, आतमधला फायनल लुक पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा याचा बेस आहे तो आपण जो 1.5-1.5 इंचाचा बेस दिला होता तो अशा पद्धतीने दिसत आहे आणि खूप सुंदर अशी आपली एव्हरीडे यूजसाठी, मल्टिपल यूजसाठी ही बॅग म्हणा पिशवी भरून रेडी झालेली आहे. फक्त गोणीचा वापर केलेला आहे आपण इथे आणि साडीचा. तुम्ही ब्लाऊज पीसचा पण करू शकता, त्याचबरोबर शर्ट पीस, पॅन्ट पीसच्या कापडाचा पण वापर करू शकता. तर बघा खूप सुंदर असे आपण याचे युनिक हँडल बनवलेले आहेत, जे की धरायला पण अगदी म्हणजे छान दिसतात. नेहमीपेक्षा जरासं डिफरंट आणि युनिक टाईपमध्ये मी तुम्हाला ही बॅग म्हणा पिशवी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा फायनल लुक अशा पद्धतीने दिसत आहे. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि बघा फक्त राईस बॅगचा यूज केलेला आहे आणि साडीचा दुसरा कुठलाही कपडा आपण इथे वापरलेला नाही, तरी पण बघा युनिक डिझाईनमध्ये आणि डिफरंट टाईपमध्ये आपली सुंदर अशी shopping bag किंवा आठवडी बाजारासाठी पिशवी बनवून रेडी झालेली आहे. Bye bye.
तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.